असं ते आज तुमचे ऑर्डिनरी मिटिंग झाले असतात तिथून मेन मेन मुद्दे खंचे असले मेन मुद्दे म्हणजे आमचे गार्बेज टॅक्स जो वेव्ह करपास एक तो एक इशू आशिल्लो सेकंड इशू आशिल्लो म्हणजे तो ते हायकोर्टाने जे ऑर्डर दिल्या आयपीएल जी इलिगल जे असा रोड साइड जा पेडी फील्ड्स ताजी एक ती ताजी डिस्कशन झाले आणि एक तो जिमाचे एक डिस्कशन झाले आणि एक मेन म्हणजे मेन मुद्दा आशिल्लो आजो वेव्ह ऑफ गार्बेज टॅक्स तो मेन मुद्दा आशिल्लो आणि बाकीचे बारीक बारीक इशू असले अजेंडा ते मे क्लिअर केले गार्बेजावर आमकां क्लेरिफिकेशन गार्बेजा हेजेर गार्बेज गार्बेज प्लांट जेन्ना कुडचड्या हाडपासून त्यांना ठरले त्यांना मनोहरभाई पर्रीकर मनोरभाई पर्रिकर एशुरंस दिले जेन्ना हो प्लांट कंप्लीट जातलो त्यांना आम्ही गार्बेज टॅक्स जो माफ करतले सो ते त्या ॲशुरंसात आताच चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत ताणे बी आम्हाला एन्शुरंस दिले इनोग्रेशन गार्बेज टॅक्स व्यव करतो सो ताजे डिस्कशन झाले आणि किती केले जे आमी डीएमए लेटर केला आता बाबा असे असे असं त्यांना एन्शुरंस दिले लोकांना कुर्चकारां गार्बेज टॅक्स घेऊन आतां कितें किती जे डीएमए काम लेटर आतां आमकां सांगा आमकां कॅबिनेटाक धाडचें पडटलें कॅबिनेट अप्रुवल येत परमिशन दिवपाक शकता तोपर्यंत आम्ही ते लोकांकडल्यानं घेनासतना राहू शकना कित्याक जे लोक जे कोण भरपूर येतात आमी ना शकना प्लस तांफांना सांगूनही दरम्यान तो जे इंटरेस्ट एप्रिल मे पर्यंत टॅक्स घेतात आमी तर हे इंट्रस्ट इंटरेस्ट आतां आता रेझ्युशन कितें घेतला रेझोल्युशन घेतला की जे जुना कोण टेक्स भरपाल त्याचा फुडे तो हे जायना तोपर्यंत आम्ही कडल्यान लोकांची फायन घालून इंटरेस्ट घेऊन ना ते सुद्धा आमका डीएनएम घालचे पडटले आता हे रिजोल्युशन घेतले ते सुद्धा आम्ही लोकांचे इंटरेस्ट घेवपाना म्युन्सिपाल्टी प्रोएक्टिव असा सगळे असा पण आदलो सीएम एम ऑनरेबल आमचं देवंगत परिकर बाब आणि आमचं आयचो सीएम एम दोतोर प्रमोद सावंत हांणी आमकां प्रॉमीस केल्ले तांच्या तरी उतराक एक भेटेचे असो असं दिसता म्हाका आणि तांच्या भेटेचे उतराच्या भेटेचीक लागून हें जावपाक जाय आशिल्लें आनी हें सामकें इम्पॉर्टंट काम कारण लोकांक जेव्हा प्रॉमीस करता ओपन जे प्रॉमिस करतात त्यांना ते फुलफिल करता हा समज ख रिसेप्शन दोरता आणि एक ते तीन म्हणजे रिसेप्शन असतं जेव्हा जेवणाची ऑर्डर पाच पाचांक सुमार दिला ती एक एकाच्या पहिले थे जेवण रेडी असा सो ह्या भाषेन एक एप्रिलाच्यान जर टॅक्स माफ जर तो थर्टी फस्ट मार्चच्या पहिली फॉर्मेलिटी कंप्लीट जाऊ सो आजपर्यंत हालो ना आता तरी बाबा कौन्सिलात घेतला म्हणून तरी तुम्ही मात्र ताजे लक्ष घालून ते करचे रिक्वेस्ट केला आणि हा आणि रेझोल्युशन मांडलं की जोपर्यंत जोपर्यंत हजेर सोल्युशन येणार आणि तोपर्यंत जर तर कोणी टॅक्स पे करणार जर तांना फाईन घालची नाही अशा म्हणून रिक्वेस्ट केला